हॅलो ऑल, तर सर्वात प्रथम तुम्ही सर्व गणपतीचं दर्शन करून घ्या आणि शिवलिंग पण पहा की किती छान डेकोरेशन केलेलं आहे. तर तुम्हाला विचार पडला असेल की ही एवढ्या रात्री कुठे गेली आहे, तर मी आलेली आहे पुलगावला गणपती विसर्जनचा प्रोग्राम बघण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता इथे भव्य अशी गर्दी आहे आणि खूप सारे धुमाल पण आहे. तर खूप छान असते इथे विसर्जनचा प्रोग्राम. आणि इथे मेला पण लागलेला होता, तर आम्ही मेल्यामध्ये गेलो होतो आणि किट्टूची इच्छा होती की याच्यावर बसायची, तर किट्टू इथे बसलेला होता. आणि खूप काही गर्दी नव्हती मेल्यामध्ये, कारण की सर्व लोक तिकडे होते प्रोग्राम बघण्यासाठी. तर इथे किट्टूच एकटा एन्जॉय करत होता आणि किट्टूला पाहून आम्ही पण पुष्कळ एन्जॉय केलं. तर त्याला भीती पण नव्हती वाटत आणि किट्टू फर्स्ट टाईमच बसलेला होता. तर चला आता आपण पाहूया पूर्ण मेला. तर पाहू शकता तुम्ही इतके छान छान झुले वगैरे आले होते. तर पहा किती छान भरलेला होता मेला. तर चला मग आता जाऊया घरी. Bye bye. Video आवडला असेल तर लाईक करा and thank you, take care.